तर इकडं बघू शकता किचनमध्ये खूप जास्त भांडे झालेले आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे घासून किचन स्वच्छ करून घेतलं. म्हणजे किचनची कामं झाली की दुसरी कामं करायला आपण फ्री. म्हणजे आज ना खूप जास्त कामं काढायची आहेत. तर अगोदर मी रोजची कामं आणि देवपूजा करून घेतली आणि बाबांचं पाणी पण संपलेले, तर अगोदर मी पाणी ठेवलेलं आहे. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तिकडच्या रूमची साफसफाई झालेली आहे. म्हणजे किचन आणि रूम खूप जास्त मी पसारा तिकडं भरून ठेवते, ते सगळं स्वच्छ झालेलं आहे. आज मला बेडरूममधल्या खिडक्या ते स्वच्छ करायच्या आहेत. म्हणजे जी हवेची मशीन आहे त्याच्या प्रेशरनं पूर्ण धुराळा निघतो खिडकीमधला, पण ते घरभर खूप कचरा वचरा होतो, त्याचा धुरळा जे आहे ना घरभर उडतो तो. त्यामुळे मी काल काही ते काढलेलं नाही. काल लाईट पण गेली आणि अधूनमधून मशीन पण चालत नव्हती, खूप गरम होत होती, तर ते पण नीट करून आणलेली आहे आता. तर आज ते पण करायचं आहे. म्हणजे बेडरूमच्या खिडक्या स्वच्छ करायच्या आहेत आणि किचनमधल्याही खिडक्या स्वच्छ करायच्या आहेत, कारण आता इथे डब्बे डुब्बे रॅक वगैरे भांडे खूप जास्त पसारा किचनमध्ये असतो, पूर्ण घरामध्ये जास्त पसारा किचनमध्येच असतो. त्यामुळे किचनमधलं जे आहे ना भांडे कुंडे काढण्या अगोदर मी खिडक्या स्वच्छ करून घेते. जितकी धूळ उडेल म्हणजे नंतर मी डब्बे भांडे सगळे घासणारच आहे, म्हणून मी आज ते खिडक्याही स्वच्छ करणार आहे. तर काल दिवसभरात तिकडच्या रूमचं झालं, आता आज 2 रूम काढायचा विचार आहे. म्हणजे एकतर किचन, म्हणजे पूर्ण किचन काही होणार नाही आरामात. किचनमध्ये मला 2 दिवस लागतात जेव्हाही मी साफसफाई काढते, कारण ते खूप जास्त भांडे वगैरे पसारा भरलेला असतो. जेव्हा आपण काढतो ना म्हणजे ठेवतो त्यावेळेस असं वाटतं की बाबा कमी आहे, आणखीन आणून भरावा, आणखीन पसारा घ्यावा. पण जेव्हा आपण काढतो तेव्हा कळतं आपल्याला किती आणून भरलेला आहे. म्हणजे दसऱ्याला आणि नव्याला जेव्हा आपण साफसफाईची कामं काढतो त्या वेळेमध्ये मात्र आपल्याला समजतं की आपण किती आणलेलं आहे. तर जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनत आहे. म्हणजे 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. कालचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी तिकडच्या रूमची साफसफाई करून घेतली आणि आज मला इकडचं काढायचं आहे, म्हणून अगोदर मी किचनची कामं करून घेते. तर मसाला डब्बाही स्वच्छ करायचा आहे. तर इकडं मसाले डब्बा मी घासायला ठेवलेले आहे, सगळे वाट्या जे आहेत ना ताटलीत काढून घेतले आणि संग संग देवपूजा करून घेते. स्वयंपाक पण तिकडं बनत आहे. म्हणजे 2-4 दिवस झालं खूप धावपळ आहे. जसं मी पुण्याहून आले तेव्हापासून खूप धावपळ माझी सुरू झालेली आहे. सगळंच मला वेळेत आवरायचं आहे आणि नवं पण चढवायचं आहे. आणि इकडे देवपूजाही करत आहे आणि संग संग स्वयंपाक पण बनत आहे. आणि सगळं लवकर आवरायचं ते तर आहे, पण आज बाबांचं पण खूप लवकर आवरलं, त्यामुळे मला अगोदर भाजी बनवायची.
आप खेलिए। उसने अपने जीवन में जो हासिल की भी करे, मैं नहीं कहती 100%, पर सामने वाले इतनी आदत सबको लगता है बिल्कुल पड़ता है।
तर भाजी आवरायच्या शेंगा काल आणलेल्या होत्या आणि ते शेंगा मी निवडून ठेवलेल्या होत्या. म्हणजे थोडीफार तयारी आणि कामाचं नियोजन करून ठेवलं तर सकाळी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन आपली कामं होऊन जातात.
2-3 घंटे माताओं को और उस प्रवचन के।
तर इकडं शेंगा मी उकडून घेतलेल्या आहेत अगोदर आणि इथं तडका देत आहे. दूध पण आलेले, दूध गरम केलं, चहा बनवत ठेवलेला आहे आणि इकडं भाजीला मी तडका देत आहे. अशा पद्धतीने भाजी बनवलेला खूप छान टेस्टी भाजी बनते. तिकडं शेंगा तरी मी अगोदरच उकडून घेतलेल्या होत्या. लसणाची फोडणी घातलेली आणि लोखंडी कढई घेतलेली आहे स्वयंपाक बनवण्यासाठी मी. आणि हे शेंगा म्हणजे फोडणी तयार झाल्यानंतर ही उकडलेल्या शेंगा टाकल्या. थोडा वेळ मी फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकले, जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा मसाला आणि चुटकी जितकी येईल तितकी साखर टाकली. चव छान येते भाजीला. छान मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला, म्हणजे दुसऱ्या वेळेचा चहा होता. चहा घेऊन फुल एनर्जीसोबत आता मी कामाला लागलेली आहे. म्हणजे खरी कामाची सुरुवात आत्ता झालेली आहे. जी रोजची कामं आहेत ती तर आवरली, ती तर खूप गरजेची आहे. छोटी मोठी कामं तरी आपल्याला वेळेत आवरायची असतात. एक वेळा सगळ्यांचं जेवण खाणं झालं, थोडीफार कामं आवरली, मग आपण निश्चित हे सगळी कामं करायला फ्री होऊन कामं करतो. नाहीतर अर्धं लक्ष तिकडं अर्धं इकडं, एकही काम धड होत नाही असं होतं. म्हणून मी सगळी कामं आवरली. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण अगोदर ती सगळी कामं आवरून आता आलेली मी बेडरूममध्ये. आणि इकडच्या खिडक्या काल काय आम्हाला स्वच्छ करणं झालंच नाही. जसं मी तुम्हाला म्हणलं लाईट गेली, त्यामध्ये मशीन चालत नव्हती, अधूनमधून मशीन पण खराब होत होती एक, ती पण आता नीट करून आणलेली, लाईट पण आहे. तर आता म्हणलं आता करूया. तर इकडची खिडकी मी अगोदर स्वच्छ केलेली आहे. खूप सारी धूळ यामध्ये जमलेली आहे, खूप घाण बसलेला आहे, म्हणजे जसं माती, रेती, धुरोळा, जाळी जुळी खूप जास्त बसलेला आहे. आणि तिथं ना हात जातो ना, छोटं मोठं कुठलं ब्रश कामाला येतं ना, झाडून जमतं ते. हे मशीन एकदम परफेक्ट आहे. मशीननं पूर्ण धुरोळा कचरा सगळा निघून गेलेला आहे आणि घरभर ते धुरोळा झालेला आहे. बाहेरच्या साईडला तितकाच पडला आणि आतमध्ये तितकाच पडलेला आहे. इकडं बघू शकता तुम्ही किती कचरा पडलेला आहे त्या खिडकीमधला. तर अगोदर बेडवरती या मशीनच मी प्रेशरनं पूर्ण ते धुरळा काढून घेतला. बेडवरती खूप जास्त पडलेला होता. त्यानंतर जी बेडच्या खालच्या साईडला म्हणजे जिथं हात जात नाही, झाडू जात नाही, तिथे मशीन मात्र व्यवस्थित काम करते. म्हणजे त्या प्रेशरनं पूर्ण धुरळा निघून आलेले, जसं की कपाटाच्या खाली आणि इकडे पलंगाच्या खालच्या साईडला म्हणजे कड्या कोपऱ्याला जी जाळी झाली होती तिथं पण मी त्या प्रेशरनंच पूर्ण धुरळा काढून घेतले आणि खूप छान निघाले, व्यवस्थित निघालेले आहे, काहीच धूळ राहिलेली नाही आहे. आणि आता बेडशीट वगैरे सगळं मी काढले, कारण खूप धूळधूळ झालेलं आहे. उशा वगैरे सगळं काढून मी बेडवरती एक वेळा हे हवा मारून घेते, म्हणजे पूर्ण ते धुरळा जी कचरा झालेला आहे सगळा निघून गेलेला आहे. आता पूर्ण घरात मी एक वेळा झाडू मारून घेते, म्हणजे खूप जास्त धूळधूळ झालेली आहे. आणि किचनमधल्या जे दोन खिडक्या आहेत तिथं पण मी या हवेच्या मशीननं पूर्ण धुरळा काढून घेते आणि मग उद्या मी भांडे काढणार आहे किचनमधले, कारण आज एका दिवसात होणार नाही. तुम्ही म्हणतही होता की ताई किचनच्याही साफसफाईचा व्हिडिओ पाठव, तर हो तुम्हाला व्हिडिओ येतील, पण थोडासा लेट होत आहे. आणि आज तरी बघा दिवसभर तुम्हाला व्हिडिओ आला नसेल, तुम्ही वेट केला असेल त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण आज तरी खूप गोंधळ होता. मला व्हिडिओ एडिट करणं किंवा व्हॉइस ओव्हर देणं कसलंच काही जमलेलं नाही, पाहुणे पण आलेले होते, त्यामध्ये झालंच नाही मला. त्यामुळे आज व्हिडिओ तुम्हाला खूप खूप लेट येत आहे, म्हणजे दुपारी यायचा व्हिडिओ रात्री येत आहे.
तर इकडं बेडरूममध्येही खिडक्या वगैरे स्वच्छ झाल्या, पूर्ण रूममध्ये मी झाडू मारून आता आलेली आहे किचनमध्ये. आणि किचन ही खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट आहे. इथं तरी धूळ वगैरे कसलीच नसते, दररोजच्या दररोज स्वच्छता होते. तरी पण तुम्ही जेव्हा खिडक्या बघसाल त्यावेळी तुम्ही म्हणसाल की ते किती धूळ जमलेली आहे. खिडकीमध्ये खूप जास्त असते. आणि बाहेर मी बघितलं जे कुंड्यात मी झाडं लावली तर नवीन त्याला एक फूल लागलेलं आहे लाल कलरचं, खूप सुंदर दिसत होतं. पण मी काय ते तोडलेलं नाही, छान कळी आलेली आहे, तेच दाखवत होते तुम्हाला. म्हणजे छान वाटतं ना जेव्हा आपण मेहनतीने एखादे काम करतो आणि ते काम छान झालं ना, खरंच खूप खुशी होते. तसं झालेलं होतं. म्हणजे जेव्हा मी ते झाड लावलेलं होतं ना, छान त्याला 1-2 पानं येत होते आणि आज फुलंच लागलेले, म्हणजे आणखीन एक कळी आलेली आहे. तर आता किचनमधल्या खिडक्या स्वच्छ करायच्या होत्या. सगळी भांडे कुंडे जे दुधाचे दह्याचे तांबे ठेवलेले होते, दुधाचं सगळंच काढलेले मी, खिडक्या रिकाम्या करून घेतल्या आणि त्यात लाईट गेलेली आहे, त्यामुळे मी आलेले इकडं बाहेर. आणि हॉलमधलंही मला सगळं काढायचं होतं, सगळं स्वच्छ धुवून परत लावायचं आहे. एक तर दसऱ्याला नव्याला आपण 2 वेळाच काढत असतो, तरी पण ही धूळ खूप येते ना, त्यामुळे एक वेळा झालेले संक्रांतीच्या अगोदर मी काढलेलं होतं. तर सगळं हे जे आहेत ना कुंडे वगैरे इथं ठेवलेले शोकेसमध्ये, सगळे एका मोठ्या टोपल्यात भरलेले नेऊन मी तिकडच्या रूममध्ये ठेवलं. आज ते काही धुणार नाही, उद्या धुणार आहे. आज फक्त हे जे फर्निचर आहे ना ते स्वच्छ करून घेणार आहे. इथं जे हे काचेचे हे मूर्त्या वगैरे ठेवलेले आहेत ते सगळे मी तिकडच्याच रूममध्ये नेऊन ठेवलं, कारण थोडासाही धक्काबुक्की लागली की मग त्याचा पूर्ण चुरा त्याची वाटच लागणार आहे, म्हणून अगोदर मी तिकडे नेऊन ठेवलं. तोपर्यंत कपडे धुवून झालेले, तर ते कपडे मशीनमधले काढते आणि अगोदर उन्हाला टाकून येते. टाईम बघू शकता तुम्ही, सकाळचे 11:30 11:45 झालेले आहेत आता. आणि पडदे पण काढत आहे मी, स्टोनचे पडदे आहेत, परत फुलाचे पण मी लावलेले होते, तर ते पण मी सगळं काढून घेतलेले. स्टोनचा पडदा ना खूप खराब झालेला आहे, म्हणजे त्याच्या दोऱ्या तुटले आणि ते व्यवस्थित बांधता पण येत नाही, एकदम असे असतात ना, म्हणजे जसा कळीचा दोरा असतो तसा असते, गाठ पण बसत नाही आहे. कसं कसं काढून ठेवलेलं आहे मी. आणि इकडं जे ट्रॉयला बनलेले ना, यामध्ये जे हाताला येईल ते वस्तू ठेवत असतात. अगोदर दीपक दिनेश ठेवायचे, आता <laughs> दिनेशचे पप्पा ठेवतात, बाबा पण ठेवत असतात. तेच बघते जे हे एक्स्ट्राचं आहे ते काढून ठेवूया, म्हणजे जे पाहिजे ते भेटत नाही या गोंधळामध्ये. तर काही तिकडच्या ट्रॉलीमध्ये मी ठेवलेले, काही इकडच्या ठेवलेले आणि ते स्वच्छ करून मी काही एक्स्ट्रा सामान होतं ते काढलेलं आहे. तर ते पण झालं. आता संग संग खूप जास्त कामं झाली बाहेरची पण. आता थोडंसं <laughs> हलकी फुलकी भूक लागली तर खाण्यासाठी बिस्किट घेतलेलं आहे मी. तर या तुम्ही बिस्किट खायला. बिस्किट खाऊन झालं, आता फुल एनर्जीसोबत आलेली आहे मी किचनमध्ये मशीन घेऊन. म्हणजे आता लाईट पण आहे आणि मशीन पण व्यवस्थित चालत आहे. म्हणजे जास्त लोड दिलं ना मशीन गरम होत आहे, त्यामुळे मी थोडा वेळ बंदच ठेवलेलं होतं याला. तर आता इकडची खिडकी अगोदर मी स्वच्छ करत आहे. बघू शकता तुम्ही किती धूळ जमलेली आहे या खिडकीमध्ये. म्हणजे दररोज स्वच्छ होते तरी पण कसं आहे ना, तिथं झाडू किंवा हाताने व्यवस्थित स्वच्छ होत नाही, त्यामुळे खूप जास्त धूळ धूळ झालेलं आहे. तर या मशीननं ना, म्हणजे या प्रेशरनं हवेच्या पूर्ण धूळ निघून जाते. शिमीट, वाळू, रेती जेही इथं बसलेलं आहे ना, पूर्ण पूर्ण निघून गेलेले बघू शकता.
अजिबात धूळ राहिलेली नाही, एकदम स्वच्छ चकाचक या खिडक्या झालेल्या आहेत. आणि इकडची जी किचनच्या वरच्या साईडची आहे ती तर खूप चिकट असं होते, कारण तिथं दररोज स्वयंपाक वगैरे बनत असल्यामुळे ते वाफ खूप जास्त लागते ना, त्यामुळे एकदम चिकट झालेले आहे. आपल्या घरी चिमणी वगैरे नाही आहे ना, त्यामुळे खूप जास्त चिकटपणा आलेला आहे. तर ते तरी मला स्वच्छ करायचे, पण त्या अगोदर सगळं हवेच्या प्रेशरनं सगळा धुरळा काढून घेऊया. आणि पूर्ण अंग धूळ धूळ झालेलं आहे. आणि तोपर्यंत हे पण आलेले आहेत. म्हणजे सकाळी त्यांना म्हणलेलं होतं की आज खिडक्याही स्वच्छ करायची आहे दोन्ही रूमच्या, तर म्हणत होते मला फोन लाव, तर मी काही त्यांना फोन लावलेला नाही, कारण त्यांना पण तिथं जास्त कामं असतात. म्हणलं जितकं जमेल तितकं स्वतः करूया, म्हणून मी सुरुवात केलेली होती. तर तोपर्यंत आलेले आहेत. आणि किचनमधल्या जी खिडक्या होत्या ते मी स्वच्छ करत होते, पण म्हणत होते की तुला जमणार नाही, मी करतो. तर सगळ्या खिडक्या स्वच्छ केलेल्या आहेत. आणि आता इथं जी शोकेस बनलेले आहे वरच्या साईडला माझा हात जात नाही, स्टँडवरती थांबून ते स्वच्छ करावं लागतं, दिसत पण नाही आहे. तर मला तरी जमणारच नव्हतं, कारण आपलं वजन बॅलन्स होत नाही, एका साईडला झुकतो आणि पडतो, हे पण धोका असतो. त्यामुळे हे म्हणत होते अगोदरच की तू हे काही करू नको, म्हणजे वरती चढणं ते सगळं स्वच्छ करणं तुला जमणार नाही, एक करायला जाशील दुसरंच होईल आणि सगळ्यांना टेन्शन येईल घरच्यांना. त्यामुळे मी काही ते केलेलं नव्हतं, फक्त इथलं सगळं काढलेलं होतं, मी शोकेस रिकामं करून ठेवलं. आता हे आलेले आहेत आणि वरती चढले स्टँड घेऊन. आणि पूर्ण ते जे मॅट आहे ना गवतासारखं दिसायचं, त्यामध्ये ना खूप धूळ बसलेली आहे. म्हणजे समोरून धुरळा येतो ना खूप जास्त बसतो आणि ते हिरवा असल्यामुळे तितकं दिसून येत नाही, पण जसं ते हवेच्या मशीननं प्रेशरनं ते काढत होते, इतकी धूळ उडत होती ना, घरभर ते धूळ झालेली होती. तर अगोदर ते वरच्या साईडचं पूर्ण धुरळा कचरा वचरा जेही जमलेला होता सगळा काढलेला आहे. आणि आता हे सगळं स्वच्छ पुसून घेत आहेत, कपडा वल्ला करून दिलेला आहे, कारण खूप जास्त धूळ आणि चिकटपणा खूप झालेला आहे, त्यामुळे सगळं स्वच्छ पुसून घेत आहेत ओल्या कपड्यानं, कारण मला ते जमणार पण नव्हतं. आणि जे खालच्या साईडचं आहे ते मी आता निवांत निवांत स्वच्छ करून घेते शॅम्पूच्या पाण्यानं. म्हणजे शॅम्पूचं पाणी किंवा आपण भांड्याचं जे लिक्विड आहे त्याच्यानं पण पूर्ण चिकटपणा जातो आणि एकदम स्वच्छ होतं, चकाचक होतं. ते पण घेतलं तरी पण चालतं. म्हणजे कुठलंही लिक्विड घ्यायचं, म्हणजे त्यानं काय होतं जास्त लवकर ते किडे वगैरे येत नाही, तिथं पाला आहे किंवा जाळीजुळीचे किडे आहेत लवकर येत नाहीत, त्यामुळे लिक्विडच्या पाण्याने स्वच्छ करणार आहे. तर हे थोडंफार स्वच्छ करून आता गेलेले आहेत, म्हणजे फोटो वगैरे सगळं खाली घेतलेलं होतं, परत सगळं लावून गेलेले आहेत. आता मी निवांत निवांत तिकडच्या खिडक्या वगैरे स्वच्छ करून घेते. दार अगोदर मी बंद केलेला आहे आणि खिडकी मी स्वच्छ करून घेते. दाराच्या मागच्या साईडला पण जाळी खूप बनली, म्हणजे ती जी डिझाईन बनलेली असते ना तिथं खूप धूळ जमलेली आहे, दिसत नाही असं बघितल्यानंतर, पण खूपच जास्त घाण झालेलं आहे सगळं. म्हणून मी अगोदर या मशीननं पूर्ण धुरळा काढून घेते, नंतर ओल्या कपड्यानं सगळं मी स्वच्छ पुसून घेते, कारण आपण महिन्यात 2 महिन्यात हे काढत असतो, पण आता नवं चढवायचं या निमित्तानं पूर्ण घरची स्वच्छता होत आहे आणि छान पण आहे. म्हणजे असंच आपण करत नाही आहे, पण हे छान आहे. दसऱ्याला तरी आपण पूर्ण काढतो, नव्याला पण अशाच प्रकारे पूर्ण घरची स्वच्छता होते. तर म्हणजे जसं अगोदरचे लोकं होते ना, खरंच एका ह्याच्यानंच ते बनवलेले आहे सगळं. म्हणजे असंच करत नाही व्यक्ती, खूप कंटाळा असतो, कधी करायचं कधी करायचं टाळत असतो. पण आता कसलाच कंटाळा नाही, कसलंच काही निमित्त लावायचं नाही, आता करायचंच आहे काय, कारण कुणाकडे काही ऑप्शन नाही, सगळ्या आता याच कामात बिझी आहेत आता.
तर इकडे ही जी खिडकी आहे ना यामध्ये खूप धूळ जमलेली आहे. तर पूर्ण मी ते जे ग्लास आहे तिकडे तिकडे सरकावून जी जाळीचं आहे आतमधलं त्यामध्ये तरी खूप जास्त बसलेली आहे. जी डिझाईन बनली त्यामध्ये धूळच धूळ जमलेली होती. तर हवेच्या प्रेशरनं पूर्ण धुरळा वगैरे सगळं काढले, जाळी जुळी सगळं निघून गेलेलं आहे. आणि हे जे ह्याची डिझाईन बनले आहेत ना खालच्या साईडला तिथंच खास करून जास्त असतं, तेच निघत नाही लवकर. तिथंच मी 2-4 वेळा हवा मारली तेव्हा कुठं पूर्ण स्वच्छ झालेलं आहे ते. तर सगळी खिडकी स्वच्छ झाली. आता सोफ्याच्या मागलच्या साईडला पण दररोज हात जात नाही आपला, जिथं आपला हात जात नाही तिथं हे मशीन एकदम परफेक्ट आहे, पूर्ण धुरळा काढते, म्हणजे झाडू पण ते काम करत नाही, मशीन करते. तर तिथं पण मला आता म्हणजे सोफ्याच्या मागलच्या साईडला पण मी या मशीनच हे करणार आहे. आणि दाराच्या मागलच्या साईडला समोर परत गेट वगैरे तिथं पण छोटे छोटे डिझाईन बनलेले आहेत, त्यामध्ये पण खूप जास्त घाण बसलेली आहे, म्हणून मी पूर्ण हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि सोफ्याचे कवरही आता काढायचे, ते पण मला धुवायला घ्यायचं आहे. तर अगोदर मी इकडं दाराच्या मागलच्या साईडला सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि बाहेरचं गेट तिथं पण छोटी छोटी डिझाईन बनलेली आहे, तिथं पण अशाच प्रकारे मला स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि वरचं सगळंच राहिलेलं आहे, आता 1-2 दिवसामध्ये मला सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि जास्त वेळ कुठं लागतो आपल्याला किचनमध्ये, आरामात 2 दिवस जातात मला किचनमध्ये. आणि अगोदर दीपक दिनेश घरी असायचे त्यामुळे जास्त कामाचा लोड राहायचा नाही, म्हणजे मुलं करायचे जे काम मला जमत नाहीत किंवा वरचं काही द्यायचं आहे, दोघंजण द्यायचे, दोघंजण करू लागायचे. पण आता असं झालं ना, जी ही करायचं एकटीला करायचं आहे, दिनेश पप्पा येतात 1 तास 2 तास करू लागतात आणि मग त्यांना पण तिकडं कामं असतात, घरी आल्यानंतर फोन येणारच येणार, <laughs> त्यामुळे ते पण जास्त वेळ थांबत नाहीत. म्हणजे हे करायचं एकटीला करायचं आहे. एक एक वेळा विचार करते की बाबा असू दे असू दे, किती करायचं एकटीनं असं पण वाटतं, पण काही ऑप्शन नाही, आता सगळं करायचंच आहे. तर झालेलं इकडचं सगळं स्वच्छ. आता फॅनला पण असं म्हणजे उंचावरती आहे त्यामुळे ब्रश नाही जमत नाही, झाडू नाही जमत नव्हतं, खूप धूळ जमलेली आहे, म्हणून मी या मशीनच ती फॅन पण स्वच्छ केले. तर पुढची साफसफाई नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.